नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना चालू झालेला आहे, आपल्याला गोडाधोडाचे पदार्थ करावे लागतात. तर मी आज तुम्हाला अशीच एक झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात सुद्धा होऊ शकते जर तुम्ही पूर्वतयारी करून ठेवली तर, आणि सोपी आहे. तर आज मी तुम्हाला तांदळाचा रवा आणि नारळाची गूळ घालून खांडवी कशी करायची ती दाखवणार आहे. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी करूया. तर ही खांडवी करण्यासाठी मी तांदळाचा रवा घेतलेला आहे. तांदळाचा रवा तुम्ही रेडीमेड सुद्धा घेऊ शकता किंवा घरी सुद्धा बनवू शकता. घरी बनवणार असाल तर तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून मिक्सरवरती दळून घ्यायचे आणि चाळणीने चाळून घ्यायचे आणि अशा पद्धतीने बारीक रवा करायचा. किंवा तुम्ही दुकानावरती भरड मिळते तांदळाची, ती सुद्धा वापरू शकता. मी तीच वापरलेली आहे. हे बघा, असंच टेक्स्चर असलं पाहिजे, खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही. तर एक वाटी तांदळाचा रवा, एक वाटी किसलेला ओला नारळ आणि त्यासाठी आपण साधारण सव्वा वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. मी पावडर गूळ घेतलेला आहे, तुम्ही ढेप घेणार असाल तर ती किसून घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहेत, वेलची पूड लागणार आहे आणि दोन चमचे एवढं मी तूप घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिले मी हा जो ओला नारळ आपण घेतलेला आहे किसून, तो मिक्सरला थोडासा फिरवून घेणार आहे आणि गरजेनुसार त्यात थोडासा पाणीसुद्धा घालणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने नारळ मी मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने नारळ फिरवून घेतल्यामुळे काय होतं, वडीला खूप छान टेक्स्चर येतं आणि वड्या छान पडतात. आता आपण खांडवी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला रवा पहिले तुपावरती भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला सुरुवात करत असतानाच आधी मी केटलमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. गॅसवरती मी जाड बुडाची कढई तापत ठेवलेली आहे. आपल्याला जाड भांडं किंवा कढई घ्यायची आहे, म्हणजे खाली लागायला नको. सगळ्यात पहिले ह्यामध्ये आपण दोन चमचे तूप आहे ते घालूया. थोडंसं मी शिल्लक ठेवणार आहे ताटाला लावण्यासाठी. तूप विरघळलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये रवा घालूया आणि स्लो टू मीडियम गॅसवरती आपण दोन ते तीन मिनिटं हा रवा भाजून घेणार आहोत.
रंग बदलून द्यायचा नाहीये आपल्याला, अगदी दोन ते तीन मिनिटंच भाजायचा आहे आणि मंद गॅसवर भाजायचा आहे. तर हे बघा, अगदी दोन अडीच मिनिटं मी छान रवा भाजून घेतलेला आहे मंद गॅसवरती आणि एक असा खरपूस सुगंध सुटायला लागलेला आहे, म्हणजे आपल्याला कळतं की रवा भाजलेला आहे बऱ्यापैकी. तर आता आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत.
पाणी आपण तिप्पट घालणार आहोत, म्हणजे एक वाटी रव्यासाठी तीन वाटी पाणी घालायचं आहे.
साधारण ज्या वाटीने मी रवा घेतलेला आहे तेवढीच वाटी मी घेतली आहे पाण्यासाठी. आणि हातावर आणि तोंडावर वाफ येणार नाही अशा पद्धतीने पाणी घालायचं आहे, कारण रवा गरम आहे आणि पाणीसुद्धा गरम आहे. पाणी घातल्यानंतर लगेच आपण घोटाळून घ्यायचं आहे. हे बघा, लगेच चमचा फिरवला की अजिबात गुठळ्या होत नाहीत. थोडंसं घट्ट होऊन देऊया, तोपर्यंत आपल्याला चमचा फिरवायचा आहे. आता बघा, हा रवा घट्ट झालेला आहे. आपण एक दोन मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे. तर दोन मिनिटं झालेले आहेत. मध्ये मी एक दोन वेळा चमचा फिरवला होता. हे बघा, चांगली एक वाफ निघालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटलेला नारळ घालूया, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स घालूया, वेलची पूड घालूया आणि गूळ सुद्धा घालूया. म्हणजे सगळं साहित्य आता घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर नारळ किसलेला असेल आधीच तर अगदी पंधरा मिनिटाच्या आत ही खांडवी तयार होते. आयत्या वेळी कधी पाहुणे आले तेव्हा तरीसुद्धा तुम्ही करू शकता. आता नारळी पौर्णिमा येत आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये नारळ आहे तर नैवेद्याला सुद्धा त्या दिवशी सुद्धा ही करू शकता तुम्ही. गौरी गणपतीमध्ये, नवरात्रीमध्ये आपल्याला दहा दिवस वेगवेगळे नैवेद्य दाखवायचे असतात, तर एखाद्या दिवशी ही खांडवी तुम्ही झटपट करू शकता. अगदी रात्री करून फ्रीजमध्ये ठेवली तरी चालतं. तर अजून छान मिनिटभर मी परतून हे कोरडं केलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ताटामध्ये हे मिश्रण थापून घेऊया. तर मी एका पसरट अशा ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा वरतून घालायला घेतलेले आहेत. वरून आपण ड्रायफ्रूट घालूया. काही जण ओला नारळसुद्धा घालतात, पण लगेच संपवायची असेल तर ओला नारळ घातला तरी चालेल, पण दोन दिवस जर तुम्हाला फ्रीजमध्ये टिकवायची असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सच घाला, ते दिसायलाही छान दिसतात.
तर हे बघा, सगळं बॅटर मी दोन ताटामध्ये थापून घेतलेलं आहे. पहिले मी एकाच ताटात घेतलं होतं, पण थोडं जास्त वाटलं म्हणून मी थोडंसं वेगळं काढलं, कारण मग खूप जास्त जाड होईल ती. तर आता हे सेट होऊन देऊया. घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून लवकर सेट करू शकता आणि मग वड्या कापल्या की आपली खांडवी तयार. तर बघा, खांडवी आपली छान सेट झालेली आहे. मी सुद्धा दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवली होती, म्हणजे तुम्हाला लवकर दाखवता येईल. तर दोन्ही छान सेट झालेले आहेत. आता आपण कट करून घेऊया. तर आता आपण एका बाजूने मोकळ्या करूया. हे बघा, उलथण्याच्या साहाय्याने अशा उचलल्या की लगेच निघतात आणि अगदी छान वड्या पडतात. तुम्ही बघू शकता, मागून सुद्धा अगदी छान सेट झालेले आहेत. अजून थोडा वेळ सेट झाल्या की ती अजून छान होतील. मऊसूत छान अशी ही खांडवी तयार होते. तर बघा, सुंदर अशा आपल्या खांडवीच्या वड्या पडलेल्या आहेत आणि खूप छान मऊसूत अशी ही खांडवी तयार होते. बघा, मागून सुद्धा अगदी छान सेट झालेली आहे. तर अगदी झटपट आणि स्वादिष्ट अशी ही खांडवी तयार होते आणि वड्याही अगदी छान पडतात आणि कमी वेळात होतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास मला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटनसुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.